नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे एक रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक अठराशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक नऊशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक आठशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक एक हजार नऊशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार आठशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.
घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक चार हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोट कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक सतराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. घनसांगवी कापूस लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.